आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दत्तवाड येथे कायमस्वरूपी सर्कलची नियुक्ती राजगोंडा पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. दत्तवाड येथे सर्कल कार्यालय आहे. येथून नऊ गावांचा कारभार चालतो. गेले वर्षभर या ठिकाणी तात्पुरती अथवा प्रभारी सर्कल यांची नियुक्ती होत होती. त्यामुळे अनेक लोकांची कामे रखडली होती. यासाठी येथे कायमस्वरूपी सर्कल यांची नेमणूक करावी याकरिता भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजगोंडा पाटील यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार विनय कोरे, महाडिक, मंत्री चंद्रकांत पाटील व इतर नेत्यांकडे वारंवार पाठपुरावा केला व कायमस्वरूपी सर्कल नेमणूक करण्याची मागणी केली होती. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून श्री नितीन कांबळे यांची दत्तवाड सर्कल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.